नमस्कार, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. तर तुम्ही म्हणता कशामधून चालतात, तर आपलं आहे हे अद्रकीचं पीक. तर तुम्ही पाहू शकता आपली ही अद्रक झाली आता दीड ते दोन महिन्याची होत आली म्हणे. तर पाहू शकता म्हणजे अजूनच उगणं चालूच आहे. तर तुम्ही म्हणता हिला आतापर्यंत काय काय केलंय तुम्ही, तर ह्या अद्रकीला आपण तर अजून काहीच केलं नाही, म्हणजे खत वगैरे काही टाकलं नाही अजून, कोणतंही हिला ॲसिड वगैरे औषध काही ड्रिपने सोडलंच नाही अजून, आत्तापर्यंत तर सोडलं नाही. तर अजून सोडण्याची प्रोसिजर आहे, औषध वगैरे आणून ठेवलंय, पण पाऊस काय उघडाना, ओलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला ह्यो अद्रकीचा प्लॉट आहे. तर सात क्विंटल अद्रक लावली होती आपण या प्लॉटमध्ये. तर हिच्यावर अजून काही रोगराई नाही आहे, काही नाही आहे, एकदम भारी असा अद्रकीचा प्लॉट आहे आपला. तर तुम्ही समोरच्या कॅमेऱ्यानंतर पाहत आहात, तर उगण शक्ती तिची भारी आहे, अजून उगू राहिली. तर तुम्ही म्हणता याला खत वगैरे, तर आपण खत वगैरे टाकणार आहेत. तर खत टाकण्याच्या टायमाला तुम्हाला तर नक्की व्हिडिओ करणारच आहोत. आणि औषध पण सोडण्याच्या टायमाला जे ड्रीपमध्ये औषध सोडतो बुवा, कोणते औषध सोडतात तुम्ही काय, तर आम्ही औषध भरपूर सोडतो. जे औषध आहे ते तर सांगणार आहे तुम्हाला सोडण्याची. तर आपण आतापर्यंत म्हणजे दीड महिना ते दोन महिने होत आले आपल्या अद्रकीला, तर एकही अजून औषध सोडलं नाही. तरीही पाहू शकता आपली अद्रक कशा पद्धतीने उगली आणि अजून उगू राहिली. तुम्ही म्हणता काय हे, हे बघा, हे पाहू शकता उगू राहिली अजून अद्रक उगू राहिली. तर ही पाहू शकता काही भारी आली, तर मस्तपैकी अशी उगली. तर पाहू शकता तुम्ही उगण शक्ती पण भारी आहे आणि तिच्यावर अजून कोणताही रोग नाही, आळी नाही, तर शिपणी नाही. फक्त आम्ही सुरुवातीला हिच्यामध्ये गवत उगलं होतं, त्या टायमाला आम्ही तणनाशक मारलं होतं, त्यामुळं ते गवत सगळं खाक म्हणजे जळून खाक झालं आणि खुरपणी केली ती. तर पाहू शकता अशा बऱ्यापैकी आपला प्लॉट म्हणजे भारी उगलेला आहे. तर तुम्ही जर अद्रकीचं पीक घेता असाल तर कमेंटमध्ये आम्हाला पण सांगा, म्हणजे कसं आहे एकामेकाच्या साहाय्याने पीक म्हणजे तुम्ही काय औषध सोडतात काय. आणि अद्रकीवर भरपूर असे रोग येतात बरं का. मी तुम्हाला प्रयत्न होईन असा तिचा पहिला जो सुरुवातीला जो रोग येतो अद्रकीचा, त्या रोगावर नक्की व्हिडिओ बनवणार आहे. तर कसं आहे अद्रक आमच्या इथे बी वीस ते तीस चाळीस टक्के लागवड करतात शेतकरी, तर आहे भरपूर. तर त्यांना विचारून आपण कोणता रोग येतोय काय. तर आम्ही बी नवीनच आहेत, म्हणजे दोनदा अद्रकीचं पीक घेतलेलं आहे, आपल्याला एवढं माहीत नाही, पण आपण जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर कसा वाटली आपला हो दीड ते दोन महिन्याचा अद्रकीचा प्लॉट, आणि तुमचे काही प्रश्न असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जे अद्रक लागवड शेतकरी असतील तर तुम्ही पण आम्हाला अद्रकीची काही माहिती सांगा कमेंटमध्ये, आणि आम्ही पण तुम्हाला अद्रकीची माहिती सांगू. काही तर अडचण असेल तर नवीन शेतकऱ्यासाठी खरं खास अद्रकीचा अडचण येते बरं का. कारण काय आहे, अद्रकीचं पीक थोडंसं रोग रोग जादा असतोय. कारण कसं आहे, रोग आला ना अद्रकीवर तर उरगडत नाही म्हणते. तर अशा पद्धतीने आपण अद्रकीचं पिकाची माहिती घ्या आणि माहिती द्या असा आपल्या व्हिडिओमधून एक संकल्पच म्हणायचा. तर आम्ही तुम्हाला शक्यतो अद्रकीची व्हिडिओ टाकणार आहे. कारण कसं आहे, अजून आपण सुरुवात केली सुरुवात केली म्हणजे औषधाला अजून सुरुवात नाही केली, त्याच्यामुळं तसं कसं काय आपली भारी अशी अद्रक उगली सुरुवातीला, एकही औषध न मारता अजून काहीच न करता अजून उगती. सगळा प्लॉट हिरागार आहे. तर पाहू शकता, एकदा तुम्हाला सगळा प्लॉट दाखवतो, पाहू शकता. आणि उगली पण भारी. तर कसं काय वाटलं आपला अद्रकीचा प्लॉट आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपण अद्रकीचं पीक केलेलं आहे, तर होता होईना आपण जेवढी माहिती आपल्याकडून मिळणार आणि तेवढी मिळ भेटणार तेवढा आपण जमा करून तुमच्यापर्यंत शेअर करणार. तर आपले ना अद्रक कसं काय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नेमकं शेतकरी मित्र एन बी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली.